नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर Vlog चॅनलवर. आणि आज आपण चाललेले आहेत वाडा या गावात, तुसे या गावात. तर आपला DJ अमरचा प्रोग्राम आहे 4 डिसेंबर. तर सिंगर भूपेश दादा असेल, शीतलताई, नितेश आणि मी. तर वाजलेले आहेत 5:30. तर आता निघतोय, बाईक घेऊन वरई फाट्याला जाणार आहे जयमाली आईसोबत आणि तिकडनं मग रिक्षा घेऊन दीप्तेशसोबत जाणार आहेत. तर मित्रांनो, बघत राहा, आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा मित्रांनो. चला तर आता आपण जाऊया वाड्याला. तर मित्रांनो, आपण गाडी ठेवलेली आहे वरई फाट्याला आणि थांबलेला आहे मी ला. जयमाली येतोय चालत. तर जयमाली आलेला आहे आणि आमचा दीप्तेश सिंगर अजून कुठे राहिलेला माहिती नाही मिळत मित्रांनो. तर आम्ही त्याची वाट बघत थांबलेले आहेत. वाड्याला प्रोग्रामसाठी चाललेले आहेत. सो फायनली आम्ही पोहोचलेले आहेत प्रोग्रामला. आपले जयमाली आहेत, आपले दीप्तेश भाऊ आहेत, त्यांच्यासोबत मित्र आहेत त्यांचे आणि आपले तेजसभाई आहेत.
फॅमिली घेऊन आलो आम्ही आज. तरी चार चार जण येणार होती, पण कॅन्सल केले.
ही एवढा लांब आहे म्हणून आम्ही कॅन्सल करून टाकली. स्टेज जवळ आम्ही पोहोचतोय आता. तर आपल्या सेटअप जवळ आपण पोहोचलेलो आहेत, जाऊया मध्ये. जय एकवीरा, ओम साईराम. तर आपले कीबोर्ड वगैरे लावले त्या साईडला आणि बाकी इन्स्ट्रुमेंट इकडे. आपलं बॅनर आहे ओम साई म्युझिकलचं. सर्व जेवायला गेले आहेत वाटतं बहुतेक.
आपले श्री गणेश म्युझिकल ऑर्केस्ट्रा मधले व्हायरस भाऊ आणि आपले मित्र खरगोश, खरगोश पण आहेत. आमचे भाऊ ढोलकवाले, मला जाम बरं वाटलं. किरण किरण मोरे, ओम साई ऑर्केस्ट्रा मधले मेंबर, आमचे गायक दीप्तेश.
हे आमचे
Hello, check, hello, hello, hello.
Bhupesh भाऊ आणि अमर भाऊ पण
Hello, check, hello, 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 check.
पांडुला
आमचे तोकड्या पायाचे जय माली.
आमचे चोपडे पाय जय माली, त्यांना नाही जमत नाही करतात पाहिजे काय.
Hello, check, hello, hello, hello.
जो आमचे प्रितेश गिरी सिंगर जाने माने.
भूपेश दादा आलेले आहेत.
Hello, check, hello, hello, hello.
तर त्याला घे.
आमचे जाने माने सिंगर आणि कीबोर्डिस्ट योगेश.
Hello, check, hello.
असं चाललंय व्यवस्थित.
आणि आपले आपले आजचे ब्लॉगर कवट्या भाई.
Hello, check, hello. हॅलो, हॅलो.
नंतर भेटू जेवणानंतर, आता मी थोडं कामात आहे.
तर सेटअप आपला लागलेला आहे.
खरगोश पण आहे आमच्या जोडीला आणि त्याच्या बाजूला श्री गणेश म्युझिकल ऑर्केस्ट्रा मधले प्रतीक कालात त्यांचे मेंबर मारीबाई.
प्रतीक कालात, विमल प्रतीक.
मॅनेजर चाललेले आहेत, भांडूर मॅनेजर कवट्या स्वामी अय्यर. तर आमचा जेवण झालेला आहे. आता आम्ही क्लासिकल करून जेवलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आमचा प्रोग्राम, हल्दी प्रोग्राम चालू होणार आहे मित्रांनो. तर आता माईक वगैरे घेतो आम्ही सर्व. आपले हल्दी किंग भूपेश आहेत, माईक घेतो.
आता करुणाताई नाव घेणार आहे आणि सगळ्यांच्या समोर नाव घेतलं पाहिजे की नाही तिने नाव?
घेतलं पाहिजे, घेतलं.
ओके, लवकर घे.
चांदीच्या ताटात घटघट दही, चांदीच्या ताटात घटघट दही, माझ्या मंगळसूत्रात चिरागरावांची सही.
क्या बात है.
क्या बात है. अरे नाव घे मला पोरी.
कोणी साजूक तुपातली हिला मोऱ्याचा लागलाय ना, कोणी साजूक तुपातली हिला मोऱ्याचा लागलाय ना.
मी पोरीचा तुका तुपातली मोऱ्याचा लागलाय ना. अरे पोरीचा तुका तुपातली मोऱ्याचा लागलाय ना.
चांदीच्या ताटात घटघट दही, चांदीच्या ताटात घटघट दही, माझ्या मंगळसूत्रात चिरागरावांची सही.
काय सांगू तुला या दोघांची गोष्ट.
अरे पिंजरा आला, आला, पिंजरा आला, पिंजरा आला, आला, ऋतिक भाईचा नाद नाही केला कोणी बांधायला दिला तिच्या. ऋतिक भाईचा नाद नाही केला कोणी बांधायला दिला तिच्या. असा आहे तो तो वनम्यान, असा आहे तो तो वनम्यान, त्याची करोडो झाली प्यार. असा आहे तो तो वनम्यान, त्याची करोडो झाली प्यार.
बीजम टाक.
चार चार पाटी सरगे पडेल बागे जातई गो, बारा बादी बागे जातई गो, बारा बादी सरगे पडेल बागे जातई गो, बारा बादी बागे जातई गो, बारा बादी. नको जाऊ जाण्या बागे, नको जाऊ जाण्या एक रोट. आया पडाय गेलाय सुगंधाचा जीव दया तडपलाय, भोवरा फुलायलाय, भोवरा फुलायलाय, त्याने माधुर वाजा घम घमलाय. स्वामी कवर गेलाय, स्वामी कवर गेलाय, विठ्ठलाचा जीव दया तडपलाय, स्वामी कवर गेलाय, स्वामी कवर गेलाय.
फिरवल्या बायांका बाई कशावरी सांभाळा बाई माझ्या काग तुम्ही रुसल्या, बाई माझ्या काग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पण अजून बायांना.
बाया काय म्हणतात? मोटार कार मागतात, मोटार कार.
ही मोटारीचे नादन माझ्या पाया जाईल्या गार गो, पाया जाईल्या गार, केला मोटार कार.
मोटारीचे नादन माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार, सांगतात मोटारीच्या कार. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अरे एक मुखान बोला बोला जय श्री हनुमान, एक मुखान बोला बोला जय श्री हनुमान. हे खुशीचं लखलो नाव रे बाबा, खुशीचं लयलो नाव, हे खुशीचं लयलो नाव रे बाबा, खुशीचं लखलो नाव. वरघुमाये बायंगा गाना बजावो देवीका, वरघुमाये बायंगा गाना बजावो देवीका.
ए नाचे की सारी रात, माया माझ्या खेले की सारी रात.
ए थांब ना, हे बघ ना. तर उत्कृष्ट उत्कृष्ट पॅड वादक आमचे कवट्या भाऊ यांना आज आम्ही एअर पॉकेट देतो आहे.
परिस्थिती पण एवढी बिकट आहे.
तर आमचा प्रोग्राम संपलेला आहे. तर आपलं सुंदर असं आज वाजवलेलं आहे त्याने.
कोणता गाणं बोलवत आहे?
ज्याची होती.
नको बोलू, बोल बाई, आवाज काढा.
हे तर ते आता पॉकेट एवढं पण बघ. शोधणार पाकिट एवढं तुला दिलंय प्रेमाने असणं.
अरे बघ.
अरे असणं तुम्ही वाजविलं तर प्रेमाने
बाई. बक्षीस बक्षीस असं माहिती नाही तुम्हाला, बक्षीस बक्षीस असतोय तो, म्हणजे बक्षीस बक्षीस असतंय.
तर आपले थोडी मस्करी आमची कॉमेडी चालू होती कवट्या सोबत.
मला बरं
तर ते मी 2 रुपये मीच ठेवलेले होते ते. तर आता अमर बाबू लिहायला लागलेले आहेत, 5000 तरी आज टाकतील वाटतं. तर मित्रांनो, आपला ब्लॉग इकडेच संपलेला आणि प्रोग्राम पण संपलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. येऊया आपल्या नवीन व्हिडिओसाठी, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, बाय बाय. थांब ना.